तू कान्हा का लागलास माझ्या नादा? अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नादा? का लागलास माझ्या नादा? का लागलास माझ्या नादा? नाही सुचत रे कामने धंदा. का लागलास माझ्या नादा? नाही सुचत रे कामने धंदा. अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नांदा? अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नादा? का लागलास माझ्या नादा? मी येईल नंद बाबाच्या महालात, तुझे सांगे रे कराने आज. मी येईल नंद बाबाच्या महालात, तुझे सांगन रे घराने आज. तुझे सांगन रे घराने आज. तुला बांधीन खांबाला, तुला बांधीन खांबाला. अरे जा जा तू कान्हा, अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नांदा? अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नादा? का लागलास माझ्या नादा? का लागलास माझ्या नादा? मला नाही सुचत रे कामाने धंदा. अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नादा? अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नादा? गागर घेऊन पाण्याला जाता, खडा मारून घागर फोडिता. गागर घेऊन पाण्याला जाता, खडा मारून घागर फोडता. का करतेस खोड्या अशा, का करतेस खोड्या अशा? अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नांदा? अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नादा? का लागलास माझ्या नांदा? का लागलास माझ्या नांदा? नाही सुचत रे कामाने धंदा. अरे जा जा तू कान्हा, अरे जा जा तू कान्हा, नको लागू रे माझ्या नांदा, नको लागू रे माझ्या नांदा. दही दूध घेऊन बाजारी जाता, रस्त्यात येऊन उभा तू होता. दही दूध घेऊन बाजारी जाता, रस्त्यात कान्हा तूच उभा होता. पद का भर रस्त्यावर वडील पदराला, बर रस्त्यावर वडील पदराला. अरे जा जा तू कान्हा, अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नांदा? अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नांदा? का लागलास माझ्या नांदा? का लागलास माझ्या नांदा? नाही सुचत रे कामाने धंदा.
नाही सुचत रे कामाने धंदा. अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नांदा. एका जनार्दनी गोकुळचा राजा, एका जनार्दनी गोकुळचा राजा, याच्यामुळे राधा झाली रे वेड्या, राधा झाली रे वेडी, तुझ्यामुळे राधा झाली रे वेडी. एका जनार्दनी गोकुळचा राजा, तुझ्यामुळे राधा झाली रे वेडी, तुझ्यामुळे राधा झाली रे वो. गवळणीच्या तू का करते खोड्या, गवळणीच्या तू का करते खोड्या. अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नांदा. अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नांदा, का लागलास माझ्या नांदा, का लागलास माझ्या नादा. नाही सुचत रे कामाने धंदा, नाही सुचत रे कामाने धंदा. अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नांदा. अरे जा जा तू कान्हा, का लागलास माझ्या नांदा, का लागलास माझ्या नांदा. जाऊन सांगेल यशोदा माईला, अरे जा जा तू कान्हा, अरे जा जा तू कान्हा, अरे जा जा तू कान्हा. गोपाल कृष्ण भगवान की जय.